नवापूर शहरातील प्रभाकर कॉलनी येथे एका दिवशी तीन घरांच्या घरफोड्या. माजी सैनिक यांच्या घरी सोन्याच्या दागिन्यांची चोरी. नवापूर शहरातील प्रभाकर कॉलनीत गुरुवारी पहाटे 4 वाजेच्या सुमारास तीन घरांची घरफोडी करीत चोरांनी डल्ला मारलाय. यात माजी सैनिक गंभीरराव पितांबर वाघ यांच्या घरी सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तसेच नवागाव अनुदानित आश्रमशाळेतील माध्यमिक शिक्षक हरी सुखा वाडिले, प्राध्यापक मनोज पवार यांच्या घराची घरफोडी करण्यात आली. तिन्ही घर मालक सुट्टीमध्ये बाहेरगावी गेले असता त्या संधीचा फायदा घेत चोरट्यांनी घरात डल्ला मारलाय. विशेष म्हणजे ज्या घरांच्या घरफोड्या झाल्या त्या घरातले सदस्य हे बाहेरगावी गेल्यामुळे या घरांची आधी रेकी केली असावी असा संशय स्थानिकांनी व्यक्त केला आहे.
साधारणतः 4-4:30 वाजेला काहीतरी चोर आले, गंभीर वाघ यांच्या घराची चोरी झाली असं माहीत झाल्यानंतर आम्ही सर्वजण लाकडं वगैरे घेऊन आलो. असं कोणी सांगितलं की मग आतमध्ये आहे, परंतु आतमध्ये पाहिल्यानंतर कोणी एकही कोणी सापडलं नाही. वरती खाली आम्ही पाहिलं, परंतु कोणीही आढळून आले नाही. त्यानंतर मनोज पवार यांचंही घरफोडी दिसली, तिथेही आम्ही आतमध्ये गेलो, पण तिथेही काही आम्हाला दिसलं नाही. पण आस्ता आस्ता सामान त्या ठिकाणी दिसला. त्याचप्रमाणे वाडीले सरांची देखील घरात फोडी झालेली आहे, पण तिथेही फक्त कडी तोंडा तुटलेला दिसला. आणि अशा पद्धतीने आम्ही आलो. जर तो राहिला असता तर रंगेहात कदाचित सापडला असता, पण दुर्दैव आमचं की तो सापडला नाही. आणि त्या ठिकाणी लगेच पोलिसांना कळवण्यात आलं आणि पोलीस त्याच्यानंतर ते पोलीस आले उतर म्हणून त्यांनी आतमध्ये पाहिलं, फोटो वगैरे काढले त्यांनी आणि पोलीस स्टेशनने याची नोंद घ्यावी.
आम्ही गावाला गेलो, कुलूप तोडलं त्यांनी मागचा दरवाजा आणि तिथून घुसले. मग कपाटात ठेवलेले होते पोरांच्या, लहान पोरांच्या अंगठ्या वगैरे, असं 2 ग्रॅमचा, 1-1 ग्रॅमच्या, अशा अर्धा अर्धा ग्रॅम होत्या त्या, 7-8 अंगठ्या होत्या. मग त्या गेल्या.
तरी किती ग्रॅम असेल मावशी?
तर 5-6 ग्रॅम.
आणि काही रोकड वगैरे गेली का?
नाही, रोकड होती, मी बरोबर घेऊन गेली होती सर.
वार्ड क्रमांक 9 प्रभाकर कॉलनी इथे 3 घरफोडी झालेली आहे. एक माजी सैनिक वाघबापू त्यांच्या घरातून सोनं दागिने गेले आहे आणि दुसरे वाडिले सर आहे त्यांच्या घरातून मी का 2 असं 4-5 वस्तू गायब झाल्या आहे. नंतर इकडे पवार सर आहे त्यांच्या घरातून बी वस्तू गायब झाल्या आहे. तर पोलीस प्रशासन हे विचार आहे की पोलीस प्रशासन पहिले आधी पेट्रोलिंगला यायचे, पण आता पेट्रोलिंग बंद करून दिलेले आहे. तर हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. जनता सुरक्षित नाही आहे.
पोलिसांनी योग्य ती कारवाई करायची.
सैनिक गंभीरराव पितांबर वाघ. हां, मी कालच नाशिक येथे मुलाकडे गेलेलो होतो. तर मला सकाळी 5 वाजता नवापूरवरून फोन येत होते की तुमच्या घरात चोरी झाली. तर त्यांनी मागचे दोन लोखंडाचे गेट तोडले, लाकडाचा दरवाजा तोडला, गोदरेजची ओरिजिनल 1976ची कुलपं तोडले, मध्ये एंट्री केली. हां, आता आम्ही घरातलं बघतो काय काय गेले, काय काय नाही गेलेले. हां, सोन्याच्या डब्या या खालीच दिसतात. हां, तर अजून सगळे दोस्त लोक, आजूबाजूचे लोक विचारणा करतात. अजून आमचं काही डोकं शांत झालेलं नाही आणि काय आम्हाला आठवण येत नाही. तर आमची एकच नम्र विनंती आहे, पोलिसांनी हे चौकशी केली पाहिजे आणि आमचा जो मुद्देमाल गेलेला आहे तो आम्हाला परत मिळावा आणि त्यांचा बंदोबस्त करावा.
सायमन नावाचे गृहस्थ हे पहाटे फिरण्यासाठी उठले असता त्यांच्या घराशेजारी राहणारे माजी सैनिक गंभीरराव वाघ यांच्या घरात काहीतरी हालचाली होत आहेत असा संशय आल्याने त्यांनी आवाज दिला. त्यांचा आवाज ऐकत चोरांनी पळ काढला. सायमन यांनी लागलीच कॉलनीतील इतर लोकांना उठवत आरडाओरड केली. चोर सावध होत तिथून पसार झालेत. चोरीची सर्व घटना पोलिसांना दिली आहे. घरफोडी झालेल्यांपैकी माजी सैनिक गंभीरराव वाघ 6 ग्रॅम सोन्याचे दागिने व इतर सामान चोरीला गेला आहे. माध्यमिक शिक्षक वाडिले यांच्या घरात घराच्या कडी कोयंडा तोडत आत प्रवेश करून कपाट उघडून काही मिळाले नसल्यावर सामान अस्ताव्यस्त फेकून दिलं आहे. प्राध्यापक मनोज पवार हे बाहेरगावी असल्यामुळे त्यांच्या घरात काय नुकसान झाले हे अजून कळू शकले नाही. नवापूर पोलिसांनी रात्री गस्त वाढवून फक्त सायरन न वाजवता गाडीतून खाली उतरून सर्वत्र तपासणी करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. एकाच रात्री तीन घरांच्या घरफोड्या झाल्यामुळे प्रभाकर कॉलनी व नवापूर शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नवापूर पोलीस प्रशासनाने चोरांच्या मुसक्या आवळून नागरिकांची भीती दूर करावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.